ना काही मेहनत, ना काय काजू क्रीम, ना जास्त मसाला, ना जास्त वेळ लागणार आहे. अर्ध्या तासातच बनेल ही सुपर टेस्टी पनीर मसाला. तुम्ही पनीर बनवायची कितीतरी पद्धती पाहिल्या असतील, पण माझी ही पनीर बनवायची पद्धत एकदम सोपी आणि कमी वेळेतच बनणार आहे. तीही एकदम ढाबा आणि रेस्टॉरंट स्टाईलमध्ये, ती चवीलाही एकदम अप्रतिम असणार आहे. कोणी पाहुणे आले घरी की आपणाला विचार पडतो की झटपट तुरंत काय बनेल, तर ही भाजी एकदम सोपी आणि कमी वेळेत बनणारी आहे. तर चला साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. आहो आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. इथे मी 300 ग्राम पनीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहे. तर चला बाकीचे साहित्य पाहूया काय काय लागणार आहे ते. इथे मी 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 टमाटर चिरून घेतलेले आहेत, पनीर मसाला 1.5 चमचा आहे, जिरे पावडर 1 चमचा आणि धने पावडर 1.5 चमचा आहे, गरम मसाला अर्धा चमचा आहे, हळद पावडर पाव चमचा, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, मी 1 चमचा घेतलेला आहे आणि 4 चमचे दही आहे, 1 बडी वेलची घेतलेली आहे आणि 1 तमालपत्र आहे. तर चला आपली आता कढई ठेवलेली आहे गरम करायला. तेल जास्त गरमही होऊन द्यायचं नाही, तेल घातलेलं आहे. आता पनीर घालून घेऊया. जास्त तेल कडले की त्यात पनीर घालायचे नाही आणि असे हलवून घ्यायचे, त्याला उलताने काही लावू नका, चमचा वगैरे काही. हे पहा असे तळून घ्यायचे, जास्त तळायचे नाही, रबरागत कठीण होतात नंतर, त्यामुळे नाहीतर तुम्ही गरम पाण्यात ते तळून काढून घेऊ शकता. तर चला आता काढून घेऊया. त्याच कढईत तेल टाकलेलं आहे, बडी वेलची, तमालपत्र टाकलेलं आहे, कांदा घालून कांदा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा. तर हे पहा कांदाही मी आता चांगला भाजून घेतलेला आहे. टमाटर घालायचे, टमाटरमध्ये थोडं नमक घालायचे, थोडंसं घालायचे म्हणजे टमाटर चांगले त्याच्यात शिजून निघते. आता टमाटरही भाजलेला आहे, भाजते तोपर्यंत आपण दह्यामध्ये मसाले टाकून घेऊया. जे सर्व मसाले टाकले होते, दाखवले होते ते टाकायचे आहेत आणि व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे. चमच्याने किंवा विस्करने तुम्ही फेटू शकता. तर मी आता चमच्याने व्यवस्थित त्याला फेटून घेते. मिक्स झाले पाहिजे सगळे मसाले, एकजीव झाला पाहिजे, असे फेटून घ्यायचे व्यवस्थित. तर आता हे मी सर्व फेटून घेतलेलं आहे.
मसाल्यात आता घालून घेऊया. टमाटर आपलं चांगलं शिजलेलं आहे. घालून थोडंसं पाणी घालायचे आणि तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं कमी गॅसवरती किंवा मध्यम गॅस ठेवा. तर हे पहा, मी आता पाणी घातलेलं आहे. आता भाजून घेऊया. व्यवस्थितच भाजून घ्यायचं कमी गॅसवर किंवा फुल बी गॅस सोडू नका, नाहीतर मग हे पहा व्यवस्थित मी आता भाजून घेतलेलं आहे. तेल सुटलेलं आहे छानपैकी. तर याच्यात आता आपल्याला पाहिजे तेवढीच ग्रेव्ही पाणी टाका. मी कमीच टाकलेलं आहे, जास्तही पाणी टाकायचेच नाही, नाहीतर मग पनीरची सब्जी चांगली लागत नाही. स्वादानुसार नमक घालायचे, तुम्हाला आवडेल तेवढे तुम्ही घालू शकता. पनीर टाकून द्यायचे त्यात, खूप छान ग्रेव्ही होते अशी. हे पहा, पनीर मी जास्त तळलेलंही नाही, कारण का तर जास्त रबरगत होतं. आता याला 2-3 मिनटं किंवा 4 मिनटं शिजवून घ्यायचे आहे, जास्त वेळ लागत नाही. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मी 2 मधून कट करून, आणि कसुरी मेथी 1 चमचा घेतलेली आहे. हातावरती चोळून मग त्याच्यात घालायचे आहे आणि कोथिंबीरही टाकायची. आता कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून झाली की आपली झाली भाजी तयार. गॅस बंद करायचा, शिजलेला आहे पनीर, काय तळलेलं असतं त्यामुळे जास्त टाइम लागत नाही. झटपट तुरंत अर्ध्या तासात ही भाजी तयार होते आपली. तर चला सर्व करूया. हे पहा, खूप छान बनलेले आहे, एकदम रेस्टॉरंट ढाबा स्टाईल बनते आणि कमी वेळेत, फक्त अर्धा तासही लागत नाही. खूप छान बनते आणि अप्रतिम चवीलाही लागते. कोणी पाहुणे आले आपल्याला किंवा खायचे असेल तर लगेचच तयार होते ही भाजी आणि जास्त वेळही लागत नाही. तर नक्की ही भाजी ट्राय करून पहा. आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. तर चला, धन्यवाद.